झाली. पण ते म्हणतात ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. खरंच ही म्हण माझ्या बाबतीत तर खरीच आहे. माझ्याबरोबर खूप वेळा असं झालंय, कारण हे माझे सर्व मित्रमैत्रिणी तोंडावर कितीही बोलले आणि भांडले तरी मैत्री मात्र तुटत नाही आणि आमची ही दोस्ती जोडल्याशिवाय राहत नाही. पण दहावीत गेल्यापासून आमचा एक ग्रुप तयार झाला. मी, पांडा उर्फ प्रांजली आणि जानी उर्फ जान्हवी. देवकर सर, सॉरी, मी प्रां पांडा म्हटले, पण मला तिला पांडा म्हटल्याशिवाय जमत नाही आणि तिला मी प्रांजली म्हटलेलं आवडत नाही. तुम्ही वर्षभर मला सांगत आला की तिला पांडा म्हणू नको, पांडा म्हणू नको, पण माझी ही सवय काही जात नाही. आम्ही आमच्या तिघींचं हे त्रिकूट खूप छान आहे, पण शिक्षक मात्र आम्हाला एकत्र बसून देत नाहीत, कारण आम्ही एकत्र आलो की गप्पांशिवाय दुसरं काही करत नाही. आमचा हा ग्रुप खूप छान आहे. स्कूल की दोस्ती एक ऐसी चीज है जो पैसों से नहीं नसीब से मिलती है. स्कूल की दोस्ती एक ऐसी चीज है जो पैसों से नहीं नसीब से मिलती है. जैसे तुम सब मुझे मिले, जैसे तुम सब मुझे मिले.
सर्व मान्यवरांच्या हस्ते कौतुक होत आहे. या सर्व मान्यवरांच्या हस्ते कौतुक होत आहे. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री कांबळे सर यांना विनंती करते की त्यांनी सरांचं स्वागत व अभिनंदन करावं. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते.
आज या ठिकाणी चंद्रकांत बाबुराव जाधव विद्यालय शेरेवाडी या ठिकाणी मला आमंत्रित केलं आणि मला या ठिकाणी तुम्ही जो मानसन्मान दिला, मला या ठिकाणी बोलवलं, आणि जो काय मानसन्मान दिला त्याबद्दल विद्यालयाचे धन्यवाद. आपण मला बरेच दिवसापूर्वी सांगितलं होतं रवी इकडे यायचे. छोटी मोठी कामं सामाजिक आपण सातारा शहरामध्ये करत असतो. रोज सिव्हिलला अन्नदान चालू असतं आपलं, दुपारी गरिबांना फळ वाटप चालू असते. असे विविध कार्यक्रम आपण सातारामध्ये सामाजिक करत असतो. मागेच आपल्या आसनगाव कुमट्यामध्ये शाळेत यायचं मला भाग्य लाभलं आणि आपणच्याचमुळं मी आज या ठिकाणी आलेलो आहे. मला या ठिकाणी येऊन जे समाधान आज मुलांच्याबरोबर थोडा वेळ काढला, कारण मी लहान होतो, परिस्थिती <clears throat> अनुकूल होती आणि पाहता पाहता एक छोट्या व्यवसायाच्या माध्यमातून कधी वटवर्ष झालं कळलंच नाही. मुलांच्या आत्ताच्या या छोट्याशा रूपामध्ये काहीतरी दडलं आहे प्रत्येकाकडं आणि मुलांनीसुद्धा स्वतःला या एवढ्या चांगल्या विद्यालय या ग्रामीण भागामध्ये जे आहे ते कौतुक कौतुकास्पद आहे. कारण एवढ्या मुली मुलं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिकतायत आणि इथल्या टीचर किंवा इथला स्टाफ जे मगाचपासून मी अरविंद दादांच्याबरोबर चर्चा केली, खरोखर कौतुक कौतुकास्पद आहे. एक ग्रामीण भागामध्ये, डोंगर भागामध्ये असलेले या ठिकाणी हे शालेय वास्तव आणि खरोखर एक शब्द नाहीत माझ्याकडे बोलण्यासारखे, पण खरोखर मुलांकडं पाहिल्यानंतर काहीतरी या ठिकाणी वेगळे पण वाटलं. बरेच शाळेमध्ये मी जातो, वेगवेगळ्या शाळेमध्ये, पण आज या ठिकाणी आल्यानंतर एक समाधान झालं आणि असंच मुलांनी एक वेगळी उंची आपली गाठावी आणि शिक्षणाकडे लक्ष यासाठी द्यावं की आपले आईवडील आपल्यासाठी काहीतरी झटत असतात, बाळगत असतात, दिवसरात्र कष्ट करत असतात. परवा दिवशी मी आसनगाव कुमट्याच्या शाळेमध्ये गेलो असता मला त्या ठिकाणी अरविंददादा होते कार्यक्रमाला, सराडे सर होते. तिथले आपण सात मुलं दत्तक घेतली शाळेच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आणि आनंद वाटला की आज ते कार्य करताना की आपल्या हातून काहीतरी चांगलं घडतंय आणि आपण ते करू शकतो. इथून पुढंसुद्धा माझ्या हातून अशी विविध कार्यक्रम कार्य व्हावं हीच देवाचरणी इच्छा. आणि लवकरच आपण ग्रामीण भागामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये एक वेगळा आगळा संकल्प घेतलेला आहे. सोळाशे सोळा मुलींचे अनाथ, ज्यांच्या मागं आई वडील नसतील, त्यांचे आई नसतील, वडील नसतील, गरीब असतील, अशा मुला मुलींची आपण लवकरच विवाह सोहळा लवकरच आपण आयोजन करतोय. आणि मला असं वाटतंय की ते सुद्धा कन्यादान आपल्या हातून, आपल्या संस्थेच्या हातून घडावं. आणि अरविंद अप्पांना मी मला वाटते एक आठवड्यापूर्वीच भेटलो तेव्हा सांगितलं आहे, आपल्या भागामध्ये जर मला काही कार्य करायला मिळालं तर मी नक्की करीन आणि असंच आपल्या हातून हे घडावं एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यालय शेरेवाडी येथील एस एस सी मार्च दोन हजार पंचवीसच्या बॅचच्या शुभचिंतन समारंभ व देणगीदार सत्कार सत्कार समारंभ या निमित्त आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय श्री कृष्ण ज्ञानदेव काटे सर, माजी मुख्याध्यापक चंद्रकांत बाबुराव जाधव विद्यालय शेरेवाडी. त्याचबरोबर आज आपल्या स्कूल कमिटीच्या विनंतीला मान देऊन आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे सन्माननीय श्री रवींद्र उत्तम कांबळे, अध्यक्ष संजीवन बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था सातारा. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमास उपस्थित असणारे सर्व स्कूल कमिटीचे सभासद, त्याचबरोबर सरपंच आणि उपसरपंच शेरेवाडी, मापरवाडी, कुमटे, त्याचबरोबर भाटमळी आणि त्याचबरोबर आपल्या या आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या चंद्रकांत बाबुराव विद्यालयाचा जो स्टाफ आहे तो सर्व स्टाफ, त्याचबरोबर आपण सगळेजण विद्यार्थी म्हणजे संपूर्ण विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर आजचा ज्यांचा शुभचिंतन समारंभ आहे असे सगळे दहावीचे विद्यार्थी आज या तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आपल्या या कार्यक्रमामध्ये निश्चितपणानं तुम्हाला एक नवीन उभारी मिळणार आहे आणि आजच्या कार्यक्रमानंतर काही दिवसातच तुम्ही दहावीची परीक्षा देणार आहात आणि तुमच्या एका नवीन वाटचालीस सुरुवात होणार आहे.
मी शिक्षक होतो, पस्तीस वर्ष नोकरी केली आणि मुख्याध्यापक म्हणून इथं दोन आठ हा दोन हजार नऊला सेवानिवृत्त झालो. म्हणून विद्यार्थ्यांना काय सांगावशी जी ओढ असते ती काही थांबत नाही. मी माझ्या शैक्षणिक जीवनात अध्यापन केलं ते फक्त गणिताचं केलं. तर दहावीच्या मुलांनी एक लक्षात ठेवावं, आत्ता तुम्ही परीक्षेला सामोरं जायला तयार आहात, बरीच तयारी केलेली असेल, मला वाटतंय विविध प्रकारच्या चार पाच प्रश्नपत्रिका बोर्ड लेवलच्या सोडवल्या असतील तुम्ही. तर जे सोडवलेल्या प्रश्नपत्रिका आहेत, तुमच्या आवडीचा कुठलाही विषय असू द्या, मी गणित शिक्षक म्हणून गणितच सांगतो की तुम्ही पाच प्रश्नपत्रिका सोडवलेल्या पुढं ठेवा, उत्तरं सोडवलेल्याच पुढं ठेवायच्या आणि पहिला प्रश्न म्हणजे पहिला प्रश्न पाच वेळा अभ्यासायचा.
रयत शिक्षण संस्थेचे एकोणीसशे सत्तर साली स्थापन झालेलं न्यू इंग्लिश स्कूल आणि आत्ताचं चंद्रकांत बाबुराव जाधव विद्यालय शेरेवाडी या विद्यालयाला एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची पहिली बॅच बाहेर पडली आणि दोन हजार चोवीस सालामध्ये एकूण पन्नासावी बॅच बाहेर पडली. म्हणजे.